मंडळी, सत्यमेव जयते. मी जेव्हा एखादी भूमिका मांडते त्यावेळेला ती माझ्या सतसत विवेकाला स्मरून मांडते आणि फार विचारांती ती भूमिका मांडते. ही भूमिका मांडताना मी फार निर्धोकपणे भूमिका मांडू शकते, कारण मला बॅगेज नाही आहे. मला बॅगेज नाही आहे म्हणजे E D, C B I, criminal record असं काही बॅगेज नाही आहे. सरळ साधा सडाफटिंग कायद्याच्या चौकटीत राहून काम करणारा माणूस आहे. एक चर्चा जोरात सुरू झाली ऑपरेशन टायगरची. ऑपरेशन टायगरवर आपण याच्या आधीही बोललो आहोत, आपण थोडे वेगळ्या अँगलने बोललो. आज आमचे नेते सन्मान्य राजन साळवी साहेबांचा उपनेतेपदाचा राजीनामा झाला. ते आदरणीय आहेत आणि आदरणीय राहतील. परंतु या निमित्ताने पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली ती ऑपरेशन टायगरची. परंतु याला खरंच ऑपरेशन टायगर म्हणता येईल का? मला असं वाटतं हे ऑपरेशन टायगर नाही, हे ऑपरेशन ब्लॅकमेलर आहे. म्हणजे एखाद्याला किती ब्लॅकमेल केलं जावं त्याला काही लिमिट असते. आत्तापर्यंतची तुम्ही सगळी उदाहरणं काढून बघा. जी जी माणसं ज्या ज्या पद्धतीने त्यांनी जाळ्यात ओढली त्या लोकांच्या सोबत त्यांनी केलं काय, त्यांची मोडस ऑपरेंडसी जर आपण नीट बघितली तर आपल्या असं लक्षात येईल की त्या प्रत्येकाला ते पहिल्यांदा हॅरॅश करतात, प्रचंड हॅरॅशमेंट करतात. त्याच्यावर ए सी बीच्या धाडी टाकणं, ईडीच्या धाडी टाकणं, खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवणं, त्याला सतत सतत त्रास देणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. उदाहरणार्थ भावना गवळींच्या वाशिमचा बालाजी पार्टिकल्सचा कारखाना. तर भावना गवळी या कशा माफिया आहेत, गुंडा आहेत, त्यांच्या बालाजी पार्टिकल्समध्ये किती भ्रष्टाचार झालेला आहे असं म्हणत मुलुंडचा H D video specialist Kirit Somaiya यांनी वाशिम गाठलं. वाशिममध्ये अक्षरशः त्या कारखान्यामध्ये घुसून त्या कारखान्यातले कपाटं तोडायचा, त्यांचे लॉक तोडायचा आणि तिथले रेकॉर्ड काढायचा प्रयत्न केला. वास्तविक किरीट सोमय्याला असा कोणताही अधिकार पोचत नाही कुणाच्या घरात जाऊन अशा पद्धतीने तोडफोड करण्याचा, पण ते किरीटने केलं. बरं, त्याच्यानंतर काय झालं की एवढा सगळा ईडीचा ससेमिरा लागला, त्यावर स्वतः भावना गवळींनी त्या काळात त्यांचे स्टेटमेंट आहेत की मला त्रास दिला जातोय, मला त्रास दिला जातोय. पण भावना गवळी जशा पण तिकडे गेल्या, भावना गवळींना क्लीन चिट मिळाली, सगळं प्रकरण थांबलं. मग यशवंत जाधव, तुम्हाला आठवत असेल, यशवंत जाधवांच्या घरी कशा पद्धतीने किरीट सोमय्या जाऊन पोचले, सगळे ईडीचे लोक कसे पोचले, एस सी बीच्या धाडी पडल्या, की यशवंत जाधवांच्या घरात किती महागडं घड्याळ आहे, यशवंत जाधवांच्याकडे एक लाल रंगाची डायरी आहे, यशवंत जाधवांनी किती करप्शन केलेलं आहे, यामिनी जाधव किती करप्टेड आहे, याच्यावरच्या सुरस चर्चा टी व्हीवर सुरू झाल्या. मग यशवंत जाधव, यामिनी जाधव शिंदे गटाकडे गेले, क्लीन चिट मिळाली, विषय संपला.
मग प्रताप सरनाईकांची वेळ आली. मग प्रताप सरनाईकांना पण त्यांना त्यांच्या मुलांना धमक्या, नोटिसा सगळं सुरू झालं. मग प्रताप सरनाईक सरेंडर झाले. प्रताप सरनाईकांना म्हणजे बघा, प्रत्येकाला हॅरॅश करायचं, डॅमेज करायचं, प्रत्येकाला ब्लॅकमेल करायचं, प्रचंड प्रचंड त्रास द्यायचा की माणूस त्या त्रासाला कंटाळला पाहिजे. म्हणजे अगदी हसन मुश्रीफ साहेबांच्या बाबत सुद्धा सांगायचं झालं तर हसन मुश्रीफांच्या घरापर्यंत पोचले. म्हणजे व्हिडिओ स्पेशालिस्ट, म्हणजे त्यांचा व्हिडिओ नव्हता का तो, जाऊ दे त्याच्यावर नाही बोलायचं, पण ते व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्या हातात हातोडा वितोडा घेऊन त्या कोल्हापूर साईडला गेले. पुढे काय झालं? हसन मुश्रीफ त्यांच्यासोबत सत्तेमध्ये आले. आता ते सत्तेचे भागीदार आहेत. हसन मुश्रीफांना क्लीन चिट, विषय संपला. रवींद्र वायकरांच्या मागे लागले. वायकर कसा माफिया, वाय वायकर कसा गुंड, वायकर कसा चोर, वायकर कसा भ्रष्टाचारी, यावर रोज उठून किरीट सोमय्या बोलायचे, रोज किरीट सोमय्या बोलायचे. वायकरांच्या रिसॉर्टवर धाडी टाकल्या गेल्या, वायकरांच्या फॅमिलीला त्रास दिला गेला, वायकर परेशान झाले, वायकरांच्या पत्नीला त्रास दिला गेला. शेवटी वायकर कंटाळले आणि त्यांचं ब्लॅकमेलिंग इतकं अति होतं की शेवटी वायकर तिकडे गेले. वायकरांना क्लीन चिट, वायकरांचा प्रश्नच नाही उरला. म्हणजे हे सगळं जर आपण जर नीट बघितलं तर कशा पद्धतीने हे राजकारण केलं जातं, एका एका माणसाला टार्गेट केलं जातं, एक एक लक्ष करायचं, टार्गेट करायचं, त्याला पकडायचं, त्याला हॅरेश करायचं, त्याच्यावर नोटिसा टाकायच्या, त्याला ईडीची नोटीस टाकायची, ए सी बीची नोटीस टाकायची, धाडी टाकायच्या, त्याच्याबद्दल त्याची मीडिया ट्रायल चालवायची आणि त्याला इतकं मजबूर करायचं की तो आपल्याकडे आला पाहिजे. अगदी आता अशाच पद्धतीने मागच्या अडीच तीन वर्ष झालं ते राजन साळवींच्या बद्दल लिहित. राजन साळवींना सातत्याने नोटिसा पाठवल्या गेल्या, राजन साळवींवर धाडी टाकल्या गेल्या, राजन साळवींच्या घरापर्यंत पोचले. एवढंच काय तर राजन साळवी साहेब पूजेला बसले होते आणि त्या पूजा घरामध्ये असताना त्यांच्या पत्नीची चौकशी, त्यांच्या कुटुंबाची चौकशी, राजन साळवी साहेब ज्या घरामध्ये पूजा करत होते त्या पूजेतला त्यांच्या देवांच्या ज्या मूर्ती आहेत त्या देवांच्या मूर्तीसुद्धा तपासल्या गेल्या. या सगळ्या जेव्हा धाडी टाकल्या जात होत्या तेव्हा राजन साळवी साहेबांच्या घरात वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची एक फोटो फ्रेम होती. त्या फोटो फ्रेमला काहीतरी सोन्याची फ्रेम असेल किंवा नसेल, काय जे असेल ते असेल, परंतु त्या म्हणजे ज्या फोटोमुळे, ज्या वंदनीय बाळासाहेबांमुळे ज्यांना कुणी गल्ली बोळात ओळखत नव्हतं त्यांची हैसियत वर्षा आणि सह्याद्रीवर वावरण्या इतकी झाली, तेच लोक वंदनीय बाळासाहेबांच्या फोटोची किंमत ठरवायला बसले.
किती गलिच्छपणा आहे हा, किती ब्लॅकमेलिंग आहे हे. आणि हे टोकाचं ब्लॅकमेलिंग किती दिवस माणूस सहन करेल? एक वेळ हाडाचा शिवसैनिकही सहन करेल, परंतु कुटुंब जेव्हा या सगळ्यांमध्ये येतं त्यावेळेला माणूस हतबल होतो, हळवा होतो, अगतिक होतो. जी गोष्ट वायकरांची झाली तीच गोष्ट राजन साळवींची. राजन साळवींच्या अक्षरशः डोळ्यात पाणी होतं. अर्जुन खोतकरांचा विषय घ्या. अर्जुन खोतकर जाताना अक्षरशः बोलून गेले की मला जायची इच्छा नाहीये, पण माझ्या अडचणी आहेत, कृपया समजून घ्या. आजतागायत वायकर कधी अर्जुन खोतकर चुकूनही एकदाही ठाकरे कुटुंबावर बोलले नाही, वायकर बोलले नाही. हर्षवर्धन पाटील इंदापूर, ते म्हणाले आता मला शांत झोप लागते. कमाल आहे. अशी एक नाही असंख्य नावं सांगता येतील की ज्यांना ज्यांना सोबत घेतलं त्यांना त्यांना त्यांनी कसं ब्लॅकमेल केलं. हे सगळं जे ब्लॅकमेलिंग चालू आहे, सत्तेची हाव किती असली पाहिजे. जे राणे वगैरे बोलतायत ना, त्यांचा पण अविघ्न पार्क वगैरे जर बघितलं आणि तिथला सगळा घोटाळा काढला तर ते लक्षातच येईल. कोहिनूर मिलच्या घोटाळ्याबद्दल आता मला बोलायचंच नाहीये, परंतु ही सगळीच्या सगळी माणसं कशी ब्लॅकमेलिंगने टार्गेट केली जातात आणि मग आपल्याकडे घेतलं जातं आणि त्यांच्याकडे घेतल्यावर मात्र त्यांना क्लीन चिट मिळते, मग त्यावर ते चकार शब्द बोलत नाहीत. माझं उलट म्हणणं आहे की राजन साळवी साहेब कालही महत्त्वाचे नेते होते, आजही महत्त्वाचे नेते आहेत. कोकणात त्यांची ताकद आहे का? तर निश्चित आहे त्यांची कोकणातली ताकद. परंतु काल जो माणूस तुम्हाला भ्रष्ट वाटत असतो तो माणूस आज तुम्हाला स्वच्छ कसा वाटतो? शिंदेकडे जाण्याच्या आधी ज्या भावना गवळी कमालीच्या माफिया गुंड भ्रष्टाचारी असतात त्यानंतर तुम्हाला क्लीन चिट कशी काय दिली जाते? बरं, हे सगळं जेव्हा त्यांच्यावर आरोप होत असतात, मग भावना गवळी असेल, प्रताप सरनाईक असेल, यशवंत जाधव असतील, हर्षवर्धन असतील, रवींद्र वायकर असतील, हे सगळेच्या सगळे लोक ज्यांच्यावर इतके आरोप होतात, ज्यांच्यावर एवढ्या धाडी टाकल्या जातात, ज्यांची मीडिया ट्रायल होते, ज्यांची मीडियामधून बदनामी होते आणि नंतर त्यांना क्लीन चिट मिळते, काय करायला पाहिजे अशा वेळेला या लोकांनी? अशा वेळेला दोन गोष्टी झाल्या पाहिजेत. एक तर ज्यांच्यावर आरोप झालेले आहेत हे सगळे, त्यांनी अब्रू नुकसानीची केस टाकली पाहिजे. कर नाही त्याला डर कसली? त्यांनी अलबत किरीट सोमय्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकला पाहिजे. भाजप आणि शिंदे गटाचे लोक जे जे त्यांच्यासोबत भ्रष्टाचारी म्हणून आरोप करतात त्यांच्यावर दावे ठोकले पाहिजेत. किंवा आमचं चुकलं, आम्ही त्यांची माफी मागतो असं तरी म्हटलं पाहिजे. म्हणजे अगदी सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप जेव्हा अजितदादांवर केला तर एका अर्थाने अजितदादांची मीडिया ट्रायल झाली, अजितदादांना मनस्ताप झाला असेल तर अजितदादांनी अलबत त्यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा टाकला पाहिजे. किंवा अजितदादांची सरेआम खुलेपणाने अमित शहाने आणि या सगळ्यांनी माफी मागितली पाहिजे. पण यातलं काहीच होत नाही.
दोघेही गप्प असतात ना. ज्याच्यावर आरोप झाले तो अब्रू नुकसानीचा दावा टाकतो ना, ज्याने असे दावे करून गप्प बसलाय आणि नंतर त्याला हार घालून स्वीकारलेला आहे तो माफी मागतो. सगळाच मामला आलबेल. तेरी भी चूप मेरी भी चूप, तुझ्याही डोक्यावर टोपी माझ्याही डोक्यावर टोपी, तुझी तशी स्थिर माझी फिरवायला सोपी, असं म्हणून सगळा राजकारणाचा खेळ चालू असतो. याला आपण टायगर कसं म्हणावं? हे तर ब्लॅकमेलर, ही तर ब्लॅकमेलिंग आहे. आणि म्हणून हे ऑपरेशन टायगर नाही, हे तर ऑपरेशन ब्लॅकमेलर आहे. हे कृपया आपण समजून घेतलं पाहिजे. आणि या ब्लॅकमेलिंगला बळी पडणारे लोक हे नंतर त्यांच्यासोबत राहतात, ते स्वेच्छेने राहतात का, हा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. मंडळी, जे सध्या चाललंय त्याच्या संबंधाने तुम्हाला काय वाटतंय? काय तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात का, की माझ्यापेक्षा तुमचं काही वेगळं मत आहे? नक्की सांगा, मला आवडेल तुमचं मत ऐकायला.